नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. आज आपण मुरुड या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. तसेच मनसेचे प्रदेशाध्यक्ष संतोषभाऊ नागरगोजे आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी तुम्ही रस्ता रोको आंदोलन केलं होतं, काय मागण्या आहेत, कशासाठी केलं?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक मुरुड या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्या रस्ता रोको आंदोलनातली पहिली मागणी आमची अशी आहे की मुरुड म्हणजे लातूर मुरुड बार्शी ते टेंभुर्णीपर्यंत या रस्त्याचं चौपदरीकरण अनेक वर्षापासून फक्त आश्वासने दिली जात आहेत, परंतु रस्त्याच्या चौपदरीकरणाचा मार प्रश्न मार्गी लागत नाही आणि त्याच्यामुळं ते रस्त्याचं चौपदरीकरण तात्काळ व्हावं, त्याच्या त्याला तात्काळ मंजुरी मिळावी ही पहिली मागणी आमची आहे. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की जे अतिवृष्टीनं नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, त्यासोबतच इथं गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी सुटलं गेलं होतं, त्याच्यामुळं त्या लोकांचं नुकसान झालं आहे, त्यासोबत काही व्यापाऱ्यांचं नुकसान झालं आहे, त्या सर्वांना पंचनाम्याच्या फेऱ्यात न अडकवता शासनानं तात्काळ मदत करावी. या दोन मागण्यांसाठी आज हे मनसेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.
जर या मागण्या प्रशासनानं मान्य नाहीत केल्या तर काय पुढचं आंदोलन काय असेल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. जर समजा महारा ह्या मागण्या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या मागण्या प्रशासनानं मान्य नाही केल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या जे मंत्री आहेत त्यांच्या टायरची हवा सोडून त्यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही. अतिशय टोकाचं आंदोलन मनसेच्या वतीनं करण्यात येईल.
मुरुडचे तालुका अध्यक्ष बालाजी धोत्रे साहेब आहेत. मला सांगा, आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं होतं, त्या संदर्भात काय सांगाल?
आज आम्ही लातूर टेंभुर्णी ह्या चौ ह्या मार्गाचं चौपदरीकरण होण्यासाठी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. आज गेले पंधरा वीस वर्ष झालं हा रस्ट रस्ता अतिशय दळभद्री, अतिशय खराब झालेला आहे आणि आम्ही वारंवार वारंवार तेच आमदार, तेच मुख्यमंत्री, तेच सगळे देत निवडून देत असल्यामुळं ते लोक इथं काही विकासाची त्यांचं धोरण कसलंही नसल्यामुळं.
नक्कीच एकंदरीत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. जर या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य नाहीत झाल्या तर त्यांनी टोकाचं या ठिकाणी पुढील आंदोलन करण्याचं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. के डी साळुंके, जनसंवाद समाचार, मुरुड.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा विजय असो.
थोडं मागे मला एक कॉल, थांबा थांबा एक मिनिट. Okay okay okay.
विनंती आहे, इथून पुढच्या काळामध्ये पक्ष कुठला आहे बघू नका. आपल्या रस्त्यासाठी सगळेजण संघटितपणानं, सगळेजण एक जीवानं लढणं गरजेचं आहे. सगळ्यांनी मिळून जर आपण ताकद उभी केली तर आणि तरच हा महत्वाचा प्रश्न मार्गी लागू शकतो. जर समजा ते राष्ट्रवादी कार्य राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपल्याला काय करायचं त्यांच्यावर प्रश्न होऊन, हे मनसेचा रस्ता रोको आहे, याच्यावरून आपल्याला काय करायचंय असं जर म्हणत बसलो, हा रस्ता कधीच होणार नाही आणि हे आपले नेते कधीच हा रस्ता.